आजपर्यंत या देशाच्या इतिहासात कुणी वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्याला, भलेही 500 रुपये महिन्यानं का असना, पण शेतकऱ्याच्या खात्यावर गेले पाहिजेत. मागच्या 18 हप्ते शेतकऱ्याला केंद्र सरकारचे गेले. 21 लाख कोटी रुपये या देशाच्या खात्यावर मोदी साहेबांनी वर्षाला 6,000 रुपये देण्याचा निर्णय केला. आणि सांगायला अभिमान वाटतो, या जिल्ह्याचा, या मातीचा पुत्र, शेतकऱ्याचा पोरगा म्हणून माझ्यावर कृषी मंत्र्याची जबाबदारी आल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, देवेंद्रभाऊ फडणवीस आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या महायुतीच्या या सरकारमध्ये कृषी मंत्री म्हणून मीही निर्णय घेतला. मोदी साहेब 6,000 देतात तर माझ्या या महाराष्ट्रात सुद्धा कृषी विभागाने शेतकऱ्याला 6,000 रुपये दिले पाहिजे. आता मला सांगा, आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 10 लाख शेतकरी खातेदार शेतकऱ्याच्या खात्यावर मोदींचे 6,000 आणि राज्याचे 6,000 मिळून 12,000 रुपये जातात आणि सबंध राज्यात 1 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये या ठिकाणी महिन्याला जातात, काही न करता. अशी योजना 10 वर्षापूर्वी होती. 10 वर्षामध्ये तुमची आमची प्रगती का झाली? आज आमच्या मायमावल्या ग्रामीण भागातल्या इथं बसल्या, चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा, कधी गवरा आणावा लागायचा, कधी आईचा आणावं लागायचं, कधी झाडं तोडावं लागायची, चुलीच्या धुरामध्ये स्वयंपाक करावा लागायचा. आज या ठिकाणी उज्ज्वला योजनेमधून आपल्या माय मावल्यांना चुलीवरून गॅस सिलेंडरवर स्वयंपाक करायची संधी मोदी साहेबांनी या देशातल्या करोडो कुटुंबाला दिली. हा ऐतिहासिक निर्णय यापूर्वी कधी झाला नव्हता. आज प्रधानमंत्री आवास योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, या देशातल्या कुठल्याही नागरिकाला 5 लाखापर्यंत मोफत विलास करणारी ही योजना आहे. ह्या सगळ्या योजना मी तुम्हाला यासाठी सांगतोय की ज्याला ज्याला मिळाल्या, ज्याला ज्याला हे फायदा मिळाला. आता मला सांगा, शेतकऱ्याचे 6,000 रुपये मोदीचे, राज्य सरकारचे 6,000 ज्याला ज्याला मिळते तिथं किती जण आहेत त्यांनी हात वर करा बरं.
म्हणजे जवळजवळ अर्धी सभा अशी आमची शेतकऱ्याची की तुमच्या अकाउंटवर पहिले 6,000 येत होते, आता राज्याचे 6,000 येतात, वर्षाला 12,000 येत आहेत. आता हे देताना मोदी साहेबांनी 1 कोटी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे देताना मोदी साहेबांनी निवडले का एवढे हिंदू यांनाच द्या, मुसलमानाला देऊ नका, एवढे मराठा द्या, एवढे ओबीसी देऊ नका, एवढे भटके द्या, एवढे भटके ड देऊ नका, असं काय आहे का? शेतकरी म्हणजे शेतकरी. मग इथं जात पात धर्माचा विषय आला कुठून? कधी केंद्र सरकारने ह्या योजना देताना जात पात धर्म म्हणून विचार करून ह्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या नाहीत? आज ज्या कुठल्या योजनेचा फायदा पूर्वी वरून यायचा, आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत 85% मध्येच गळायचा. आता केंद्रातून आलेला पैसा डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर येतोय, हे खरं आहे का नाही? अरे यावेळेस आपण दुष्काळाला सामोरं जातोय, भयंकर दुष्काळ आहे. या दुष्काळात सुरुवातीच्या काळातच एवढं मोठं नुकसान झालं. माझ्या नशिबी तर असा मंत्री झालो तरी दादा माझ्या नशिबीचा संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. इकडं काय तुमचं माझं सारखंच आहे. इकडं कृषी मंत्री झालो राड झालो, चार्ज घेतला, त्यावेळेस पेरण्या चालू झाल्या होत्या आणि नेमका कृषी मंत्री झाला आणि दुष्काळ पण आला. पण या दुष्काळामध्ये शेतकऱ्याला मी वाऱ्यावर सोडलं नाही. अरे दुष्काळात, नैसर्गिक संकटात या शेतकऱ्याला, जातीला मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. कारण जगाच्या पाठीवर एकमेव शेतकऱ्याची अशी जात आहे जी शेतकऱ्याची जात आपला व्यवसाय उघड्या आभाळाखाली करते. त्यामुळं नैसर्गिक जे कुठलं संकट येईल ते जर कुणाला अगोदर सोसावं लागत असेल तर या शेतकऱ्याच्या जातीला अगोदर सोसावं लागतं. म्हणून जे काय करायचंय ते शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे. एकीकडे तुम्ही पेरण्या करत होता, दुसरीकडे दुष्काळ पडणार हे दिसत होतं. त्याच वेळेस राज्य सरकारने एक निर्णय घेतला आणि देशामध्ये महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे की ज्या राज्यानं पीक विम्याची योजना 1 रुपयामध्ये आपल्याला दिली. दिली का नाही?
आपल्या खिशातला रुपयाच गेला. पहिला सोयाबीनचा भरावा लागायचा. माईच्यान सांगा, सोयाबीनचा हप्ता आपल्याला आपल्या खिशातून 1250 रुपये भरावा लागायचा का नाही? 1600 रुपये कापसाचे भरावे लागायचे का नाही? ते 1600 रुपये तुमचे वाचविले का नाही? एका खरीपात 1250 वाचविले का नाही? आंतरपिकाचे वेगळेच, कुणी सोयाबीन सोबत तूर घेतलंय, कुणी कापसासोबत तूर घेतलंय, मूग घेतलंय, उडीद घेतलंय, त्याचाही 1 रुपया दिला. ज्या वेळेस दुष्काळ जाहीर करून दुष्काळाची परिस्थिती पाहता शेतकऱ्याला सोयाबीन हातातून गेलंय, कापूस हातातून गेलंय, सांगायला अभिमान वाटतो, फक्त 25% अग्रिम देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात केला. 25% रक्कम कुणाला 5,000 7,500 रुपयापर्यंत मिळाली का नाही? 241 कोटी रुपये आपल्या या बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी देता आले. त्याच्यानंतर गारपीट आली अनुदानाला. आता परत दुष्काळ, आता दुष्काळामध्ये अशा परिस्थितीत अवकाळी आलं, गारपीट आलं, ह्या सगळ्याच अनुदान सुद्धा मिळणार आहे. आणि राहिलेला 75% विमा सुद्धा 30 जून पर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, हे विश्वासाने मी आज आपल्याला सांगतो. हे पीक विमा तर जमा होणारच आहे, पण ज्याचा थोडाफार सोयाबीन आलाय, ज्याचा कापूस आलाय, या वर्षी सोयाबीनला भाव मिळाला नाही, कापसाला भाव मिळाला नाही, आणि भाव मिळाला नाही आणि जी आधारभूत किंमत आहे ती जर शेतकऱ्याला कापसाला सोयाबीनला मिळाली नाही तर अशा दुष्काळाच्या काळात या महायुती सरकारनं शेतकऱ्याच्या सोबत राहायचं ठरवलं आणि 4000 कोटी रुपये सोयाबीन आणि कापसासाठी येणाऱ्या काळात आचारसंहिता संपल्यावर हेक्टरी 5000 रुपये सोयाबीनला 2 हेक्टरापर्यंत कापसाचं क्विंटलावर द्यायचं का हेक्टरावर द्यायचं एवढं ठरायचं राहिलंय. ते 4000 कोटी सुद्धा या राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर निवडणूक संपल्यावर जमा होणार. आता हे करत असताना आम्ही जात बघितली, पात बघितली, धर्म बघितला, पण इथं मात्र या निवडणुकीत वेगळंच चालू आहे.
मी असं राजकारण कधी बघितलं नाही. ज्या आरक्षणाच्या लढाईच्या बाबतीत इथं चर्चा केली जाते, मला सांगा, 1998 पासून धनंजय मुंडे सारखा एक सामान्य कार्यकर्ता मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून 198 पासून आजपर्यंत भांडतोय, संघर्ष करतोय. त्या संघर्षात कधी खंड पडू दिला नाही. जी जबाबदारी खांद्यावर घेतली त्याच्यात कधी दुटप्पी धोरण घेतलं नाही. निजामकालीन दस्तापासून कुणबीचं प्रमाणपत्र देताना सुद्धा आमची भूमिका दुटप्पी नव्हती. मी जेवढे आंदोलन आरक्षणाच्या चळवळीसाठी केले, मी जेवढं नरड्यातून रक्त पडेपर्यंत मराठा आरक्षणासाठी सभागृहात सरकारच्या विरोधात भांडलो, आज समोरचा व्यक्ती उमेदवार बहुरंग बप्पा ह्यांनी आता ही निवडणूक म्हणते मराठा वर्सेस ओबीसी चालू आहे. काय झालंय काय? आमच्यासारखे कोण कुठल्या जातीत जन्माला यावं हे तुमच्या माझ्या हातात आहे का हो? असं आहे का काही? मला कुणी असेल तर सांगा, एखादा कुणी शहाणा असेल तर सांगा, धनंजय हे सगळं तुला टाळायचं असेल तर या जन्मी देवाला एक निवेदन दे. जसं मला आता काही जणांनी निवेदन वेगवेगळ्या मागण्याचं दिलं, म्हणलं काय हे देवा विषय मला मनाप्रमाणे धर्म जात मिळावी. देव महोदया, पुढच्या जन्मी मला फलाण्या धर्मात, फलाण्या जातीत, फलाण्याच्या पोटी जन्माला घाल, अशा निवेदनावर देव आपल्याला त्या जातीत जन्माला आणतो का? आणतो? मग काय चाललंय मला सांगा. या महायुती सरकारने आरक्षणाच्या बाबतीत एकही प्रश्न प्रलंबित ठेवला नाही. एकच आहे, तो कायदेशीर आहे आणि तो सगळा सोयऱ्याचा. त्याच्या बाबतीतही आम्ही ठामपणानं खात्रीशीर आपल्याला सांगतोय. पहिल्यांदा मागणी केली निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचं प्रमाणपत्र मराठवाड्यात मिळालं पाहिजे, महाराष्ट्रात मिळालं पाहिजे. या सरकारनं निर्णय केला आणि जवळजवळ 42 लाख आतापर्यंत कुणबीचे प्रमाणपत्र वाटप झाले. आणि महाराष्ट्रात सर्वाधिक प्रमाणपत्र वाटप करायचा जिल्हा कुठला? तर या बीड जिल्ह्यामध्ये 70,000 कुणबींचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. मग आम्ही मराठा आरक्षणाच्या विरोधातले आहेत.
अरे 2016, 2017, 2018, 2019 ज्या वेळेस मी विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता होतो त्यावेळेस आज दादा तुम्हाला शिव्या देणारे, मला शिव्या देणारे सोशल मीडियावर त्यांचेच पोस्ट असे की धनंजय मुंडे सारखा एखादा पोरगा आमच्या जातीत जन्माला यायला पाहिजे होता, आमच्यातलं कुणीच बोलना. त्यावेळेस मीच एकटा बोलत होतो. हे खरं आहे का नाही? पण कुणबीच्या त्या दस्ताप्रमाणे ज्याला फायदा मिळायचा होता, ज्याला खऱ्या अर्थानं मराठा समाजामधल्या गरीब मुलाला शिक्षणाची अडचण आहे, त्याची अडचण सोडण्यासाठी, त्याचा नोकरीचा प्रश्न आहे, तो नोकरीचा प्रश्न सोडण्यासाठी, भलेही माझं कुणबीचं दस्त माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीचं मिळालं सापडलं तरी मी प्रमाणपत्र घेण्याची गरीबातल्या गरीब मराठा समाजातल्या कुणबीचं प्रमाणपत्र देण्याचं काम मी 1000, 500, 2000, 5000 लोकांचं मी करायला पाहिजे. पण इथं भौरंग उमेदवार असे उभे आहेत की पहिल्यांदा त्यांनीच कुणबी प्रमाणपत्र घेतलं, 14 जानेवारीला अर्ज दाखल केला, 17 जानेवारीला प्रमाणपत्र घेतलं आणि 12 मार्चला केस खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये इतर मागासवर्गीयच्या मतदारसंघात अर्जही दाखल केला. मग तुम्ही इतर मागासवर्गीय झालात, आम्हीही जातीने इतर मागासवर्गीय पहिले आहोत, तुम्ही कुणबी म्हणून पहिलेच इतर मागासवर्गीय आहात, मग इथं जात कुठं आली? मला समजून सांगा, माझ्या ज्ञानात भर पडल. इथं जात कुठं आली? तुम ओबीसी हम ओबीसी असं नाही पण चाललं आता इथं. इथं या प्रमाणपत्रावर इतर मागासवर्गीयाच्या खरेदी विक्री संघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करायचं, तिथं तुम्ही इतर मागासवर्गीय लोकसभेच्या निवडणुकीत मी मराठा, असं ह्याला राजकारण म्हणायचं. आणि हे राजकारण एवढ्या टोकाला नेलंय की आज आमची मायमाऊली भगिनी उमेदवार म्हणून फिरत असताना ठिकठिकाणी अरे तिची गाडी महिलांनी अडवली. आरक्षणाच्या संबंधात मी समजू शकतो, पण आंदोलनाच्या मागे, आरक्षणाच्या पाठीमागे जे राजकारण करायला लागले, हालाकी आरक्षणाचा प्रश्न पूर्णपणाने मिटला, पण आमच्या मायमाऊलीचा प्रचार करताना गाड्या अडवाव्या, भाषण करू द्यायचं नाही म्हणून कायम घोषणा देत राहावं, ही आपल्या बीडची लोकशाही आहे, ही आपल्या बीडची संस्कृती आहे, ही आपल्या बीडची प्रथा परंपरा.
मला सांगा, कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले, मागणी केली दुसरी, म्हणजे सकल मराठा समाजाला विशेष अधिवेशन बोलून 10% आरक्षण द्या, 16% द्या, 10% देण्याचा निर्णय केला, कायदा केला, हायकोर्टात चॅलेंज झाला, पण तो कायदा टिकला आणि ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा आमची आहे, ती आमच्या खांद्यावर घेतली आहे. ह्याच्या जर आम्ही बैमानी केली तर आम्हाला द्यावी शिक्षा. त्या कायद्यानुसार आता भरती निघाली आचारसंहितेच्या अगोदर 10% त्या कायद्याप्रमाणे भरती निघाली. भरतीच्या जाहिरातीमध्ये हे 10% आरक्षणाप्रमाणे सुद्धा राखीव जागा ठेवून जागा या ठिकाणी आरक्षणाचा फायदा दिला. आता राहिले सगळ्या सोयऱ्याच. सगळ्या सोयऱ्याची व्याख्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने केली जाते. ती सगळ्या सोयऱ्याचा शासन निर्णय काढून लगेच करता येत नाही. त्याला काही संविधानिक बाबी आहेत, त्याला काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते, त्याच्या अगोदर जाहीर प्रकटन करावं लागतं. सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीत जर सरकारच्या मनात, आमच्या मनात काही पाप असतं तर जाहीर प्रकटनच काढलं नसतं. जाहीर प्रकटन काढलं का तर याचा सुद्धा सरकारला GR काढायचा आहे, म्हणून हरकती घ्यावा लागत्यात, त्या हरकती निकाली काढाव्या लागत्यात. 6,83,000 हरकती आल्या, 2.5 लाख आतापर्यंत निकाली काढल्या. जर कुणी म्हणत असेल की 2च दिवसात निकाल काढा, तर कोर्ट उद्या म्हणणार नाही की 6,83,000 हरकती तुम्ही 2च दिवसात निकाली लावल्या, अशी काय यंत्रणा लावली? दुसऱ्या दिवशी या सगळ्या सोयऱ्याच्या GR वर स्टे मिळणार नाही, आपल्याला मिळालेले कुणबीच्या प्रमाणपत्रावर स्थगिती मिळणार नाही. ही कायद्याची अडचण कुठेही आरक्षणासाठी येऊ नये म्हणून ही सगळी प्रक्रिया पूर्णपणाने संपवली आहे, आरक्षण दिलंय, तरी सुद्धा आरक्षणाच्या पाठीमागे राहून राजकारण जे चाललंय ते हे जिल्ह्याला परवडणार नाही. एकीकडे कुणीतरी जात पात म्हणून मत मत मागितलं जातं, एकीकडं आमच्या मुस्लिम समाजाला बांधवांना सुद्धा या ठिकाणी घाबरवलं जातं. आज इथं उपस्थित ज्या माझ्या मुस्लिम बांधवांनी माझा सत्कार केला, मला त्यांनाही विश्वास द्यायचा आहे, तुमच्या केसाला जरी धक्का लागला तर तो धनंजय मुंडेच्या जीवाला धक्का असेल, कोणीही तुमचं या ठिकाणी काही वाकडं करू शकणार नाही, असं काही नाही. एवढ्यावर भागलं नाही तर मागासवर्गीय समाजामध्ये ज्या परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचं संविधान बनवायची जबाबदारी दिली. एका पत्रकाराने त्या काळात बाबासाहेबांना विचारलं, की बाबासाहेब, एवढा मोठा लोकशाहीचा देश भारत, त्याच्यात एवढे राज्य, त्याच्यात एवढ्या भाषा बोलल्या जातात, एवढ्या प्रथा परंपरा आहेत, ह्या सगळ्या तुमच्या समोर प्रसंग असताना तुम्ही या देशाला संविधान कसं देणार? त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं त्या पत्रकाराला, म्हणले छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य या देशाला दिलं, ज्याला जगाचा अभिमान आहे, ते रयतेचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवलं तरी मी संविधान तशाला तसं लिहिलं आणि ते संविधान आज आहे. म्हणून त्या संविधानामुळं आज या देशातला प्रत्येक माणूस मनानं बोलू शकतो, मनानं राहू शकतो, मनानं खाऊ शकतो, मनानं पाहिजे ते कपडे घालू शकतो, पाहिजे ते खाऊ शकतो. हे सगळा अधिकार संविधानाने दिला. आता तिथं आरोप आहे, म्हणजे 400 पार आ गए तो संविधान बदल जाएगा. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधानाला कोणीही हात लावू शकत नाही. एवढी ताकद त्या संविधानामध्येच आहे, कुणीच बदलू शकत नाही. कुठल्या सरकारला बदलायचा तो अधिकार नाही, पण मनभेद करायचा आहे, बुद्धिभेद करायचा आहे आणि त्यातून हा देश आज ज्या प्रगतीपथावर जातोय आणि देश प्रगतीपथावर जात असताना माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या या मातीत जन्मलेल्या, या मातीशी इमान राखणाऱ्या आणि या मातीतला प्रत्येक माणूस आर्थिकदृष्ट्या मोठा व्हावा हे स्वप्न पाहणाऱ्या माझ्यासारख्या एका तरुणाला वाटतोय की देश जर माझा जगासमोर बरोबरी करत असेल तर माझ्या बीड जिल्ह्यानं कुठं असावं. आज बीड जिल्हा मागासलेल्या एकूण शेवटचे जे खालून 10व्या नंबरला आहे. एवढी वाईट अवस्था आपल्या जिल्ह्याची. आज आपल्या जिल्ह्याला गरज आहे पाण्याची, प्यायच्या पाण्याची सुद्धा आणि शेतीच्या पाण्याची सुद्धा. जर समोरच्या उमेदवाराला विचारलं या भाऊरंगाला की बाबा रे, तू जरा सांग की या जिल्ह्यात किती एकर जमीन बागायती आहे, किती हेक्टर जमीन जिरायती आहे. आज जबाबदारी पूर्वक सांगतो की आपला हा बीड जिल्हा का मागासलेला? हा बीड जिल्ह्याच्या समोर ऊसतोड मजुराचा कलंक काय? कारण या जिल्ह्यामध्ये फक्त 1,87,000 हेक्टर जमीन ही बागायती आहे आणि 7,93,000 हेक्टर जमीन ही जिरायती आहे, फक्त वर्षात एकच पीक घेते, म्हणून 6 महिने 65 ते 70% आपल्या जिल्ह्यातली मायबाप जनता मनगटात ताकद असताना पोटाची खळगी भरायची म्हणून दुसऱ्याच्या शेतात जाऊन ऊस तोडायला जाते. एवढी वाईट अवस्था आपल्या या बीड जिल्ह्याची आहे. त्याच्यासाठी आम्ही स्वप्न पाहिलंय की जर देशाचा प्रधानमंत्री देशाचा प्रधानमंत्र्यासोबत मांदियाळीमध्ये बसणारा आज पंकजाताई सारखा आपल्या समोर जर उमेदवार असेल, त्यांना जर त्यांच्या मांदियाळीमध्ये तिथं बसवलं, त्या केंद्रात उद्या मंत्री झाल्या तर आज हे गोदावरीचं आपलं तुटीचं खोरं सबंध मराठवाड्याचं 162 TMC पाण्याचं आहे. त्याच्यामध्ये हा 162 TMC तुटीचं खोरं जर भरायचं म्हणलं तर त्याला 1,17,000 कोटी रुपये लागतात. पश्चिम वाहिनीमधून समुद्रामध्ये जाणारं पाणी थांबून तिथून नाशिकला उचलायचं, नाशिकहून जायकवाडीला आणायचं, जायकवाडीहून माजलगावला न्यायचं, माजलगावहून तांदळवाडीला, सगळ्यात टॉपवर असणाऱ्या तळ्यात न्यायचं आणि तिथून ग्रॅव्हिटीने बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक धरणात आणि बॅरेज आणि छोट्या कोल्हापुरी बंधाऱ्याला सुद्धा हे पाणी पोचवायचं. जर मोदी साहेब आणि पंकजाताई तिथं असतील तर 7 वर्षाचा हा प्रकल्प आपण 5 वर्षात पूर्ण करू शकू. आणि मी विश्वास देतो, 5 वर्षानंतर हे 7,93,000 हेक्टर जी जमीन आज जिरायत आहे त्यातली 6 लाख हेक्टर बारामाही शेती करण्यासारखी राहील. आणि आमचा भाऊ, आमची भगिनी जी ऊस तोडायला जाते दुसऱ्याच्या शेतात, पाणी मिळाल्यावर स्वतःच्या शेतात ऊस उत्पादन करेल आणि कोल्हापूरपेक्षा 10 पटीनं आपल्या जिल्ह्यामध्ये ऊसाचं उत्पादन होईल, आपला शेतकरी सक्षम होईल, आर्थिक उन्नत होईल. हे आमचं स्वप्न आहे. ह्या गडाकडे असलं काय आहे का? समोर भौरंगाकडे. आज मला सांगा, अनेक रस्ते आपल्या जिल्ह्यात झाले, नॅशनल हायवे झाले. आता जे नॅशनल हायवे झालेत, जिथून गेलेत, त्यांना ज्या जमिनी मिळाल्या, जमिनी त्यांनी दिल्या, त्या जमिनी देताना किंवा त्या जमीन सरकार घेताना कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, जमिनीचे पैसे मोबदला किती मिळाला हे आपल्याला तर माहिती, कानावर तर आला असेल. आता ज्याच्या जमिनी गेला त्याला पैसा किती मिळाला, त्याच्यापेक्षा 10 वर्षामध्ये त्या जमिनीला कोण 5 लाख रुपये एकरानं विचारित नव्हतं. आज त्या 5 लाख रुपये एकर जमिनीचं नॅशनल हायवे गेलाय म्हणून 1 कोटी रुपये एकर जमीन झाली. ही ऐपत आपली वाढली. हा विकास आपल्याला वाटत नाही आपला झाला.
म्हणून माझ्या आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, परळीपासून नगरपर्यंत आपल्याला रेल्वे न्यायची आहे. फक्त रेल्वे नेणं हे स्वप्न नाही आहे. आमचं स्वप्न आहे की उद्या बीड पासून वंदे भारत 5 तासात मुंबईला जावी. आमचं स्वप्न आहे बीड पासून वंदे भारत दिल्लीला जावी. आमचं स्वप्न आहे बीड पासून बेंगलोरला जावी, चेन्नईला जावी, तिरुपतीला जावी. आणि हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर जातीपातीचं राजकारण करायचं काही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर न्यायची हे तुम्ही ठरवा. तुम्हाला आर्थिक उन्नत व्हायचं, तुम्हाला या मागासलेल्या बीड जिल्ह्याचं मागासलेपण दूर करायचं का पुन्हा जातीपातीच्या विळख्यात राहून कायम मागास राहायचंय हे तुम्हाला या निवडणुकीत ठरवायचं आहे. कायम ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळख ठेवायची आहे का येणाऱ्या काळात कायम ऊस उत्पादनात महाराष्ट्रात नंबर 1चा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याची ओळख ठेवायची आहे, हे या निवडणुकीत महत्वाचं आहे. इथं वेगळंच चाललंय. मायच्यान सांगतो, ज्यांनी सर्वात पहिल्यांदा समाजाची फसवणूक करून जर सर्टिफिकेट घेता आला असेल तर तो कुणाशी इमान राखू शकतो. तो शेतकरी पुत्र म्हणतो, त्याची गरिबी एवढी आहे की म्हणून त्याला या प्रमाणपत्राची गरज पडली. 2 कारखान्याचा मालक आहे. प्रवेशाच्या आदल्या दिवशी 3-3 लाख KLPD म्हणजे 3-3 लाख लिटरची डिस्लरी आमच्याकडून मंजुरी घेऊन घेतली. आजी दादांची तशीच राहिली त्यांच्या कारखान्याची, पण ह्या गाड्याची मी मंजूर करून दिली आणि दुसऱ्या दिवशी काय आणि अशा माणसाला जो अशा पक्षाकडून उभा आहे की महाराष्ट्रामध्ये या पक्षाची एकही जागा निवडून येणार नाही, एकही. आणि एवढ्यावर जर एखादी आली तर तुम्हाला संसदेचं कामकाज माहित नसेल म्हणून सांगतो, एका माणसाला जर एका पक्षाकडून एकच खासदार म्हणून संसदेत गेला तर त्याला अख्ख्या अधिवेशनात बोलायची संधी अख्ख्या अधिवेशनाच्या काळात एकच मिनिटाची मिळते. आता ह्या गाड्याला जर 1 मिनिटात आपल्या बीड जिल्ह्याच्या मागासलेपणा सभागृहात जरी सांगायचं म्हणलं नाही, छान सांगा, हे शक्य होईल का?